सिंधुदुर्गातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा करूळ घाट आहे. मात्र ह्या करूळ घाटाची अलीकडेच जी एक भिंत आहे ती कोसळली होती. रस्ता कोसळल्यामुळे, संरक्षक भिंत कोसळल्यामुळे खोल दरीत गेली. मात्र त्यानंतर आता इथे शिवसेनेचे, उद्धव ठाकरे शिवसेनेची विरोधी गटाची माणसं आहेत ते आता इथे आलेले आहेत आणि हे पाहणी करतायत. यामध्ये या त्यांनी थेट हा इथल्या स्थानिक आमदारांवर आरोप केलेला आहे. मला सांगा, आज तुम्ही इथे पाहणी केली, तुमचा हे जे काम आहे या कामाबद्दल तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण केलं, तुमचा थेट आरोप कोणावर आहे?
या भागातला जो स्थानिक आमदार आहे तो हा स्टंटबाज आणि टिल्ल्या आमदार जो आहे हा याच्यावर आमचा स्पष्ट आरोप आहे की याने पहिल्यांदा हा दोनशे एकोणपन्नास कोटीचं हे टेंडर होतं, ते जेव्हा चाळीस टक्के बिलो केलं त्या या ठेकेदाराच्या विरोध प्रेस घेतल्या, बोंबाबोंब केली गौ आणि ज्या वेळेला कांगावा केला, पण ज्या वेळेला त्यांचे केंद्रीय मंत्री असले त्यांचे वडील त्यांना गडकरी साहेबांकडे घेऊन दिल्लीला मीटिंग केली, त्याच्यानंतर आल्यानंतर सारवासाव करून पुन्हा या कॉन्ट्रॅक्टरबरोबर जे काय ते साटोलेटं केलं. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार जवळजवळ वीस कोटीचा मलिदा या ठेकेदाराकडून मिळालेला आहे आणि त्याच्या तो इलेक्शनला निधीमध्ये वापरण्यात आलेला आहे. आज या कोकणातल्या जनतेच्या जीवाशी हा पर्यटन जिल्हा आहे. या पर्यटन जिल्ह्यामध्ये या भागातले सर्व रस्ते हे सुसु सुस्थितीत असतील तरच पर्यटक या भागात येतील आणि कोकणातल्या जनतेचा विकास होईल. पण यांना याचं काही पडलेलं नाही. कोकणातल्या जनतेच्या जीवाशी यांनी खेळ मांडलेला आहे. जगो कोणी जगो किंवा मरो, मला पैसे मिळाले पाहिजेत, मी इलेक्शन जिंकला पाहिजे आणि माझ्या घरात सत्ता आली पाहिजे, हा एकमेव उद्योग या टिल्ल्या स्टंटबाज आमदाराचा आहे. आज ज्या वेळेला त्यांना पैसे मिळाले नव्हते त्यावेळेला नॅशनल हायवेच्या इंजिनियरला रस्त्याला बांधून त्याला अंगावर चिखल टाकला होता, पण तो नुसता चिखल झाला होता, त्या चिखल टाकला होता. पण आज एवढा तीनशे फूट खाली साठ फुटाचा रस्ता कोसळला आहे, पण बघायला यायला त्याला वेळ नाही. तिकडे अधिवेशनात बसून संजय राऊतांना शिवीगाळ कर, आदरणीय उद्धव साहेबांना शिवीगाळ कर, त्याच्यासाठी त्याला वेळ आहे. पण स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय झालं ते बघायला आणि तिथलं काही त्याला शोधणं अजिबात त्याला कसली पडलेली नाही. फक्त काय की आमचं स्वतःचं कसं चालेल आणि देवेंद्रजींसमोर मी कसा मोठा आहे, मी त्या भागामध्ये काय करतोय, महाडमध्ये जाऊन तिथल्या मुसलमानांना काय बोलता येईल, तिथल्या याच्याबद्दल काय करता येईल, हे नको ते प्रश्न ते सगळे तो चांगल्या प्रकारे हाताळतो. पण स्वतःच्या जिल्ह्याचं वाटोळ होतंय ते त्याला बघाय, कारण इथून त्यांना मलिदा मिळतोय. त्या ज्या ठेकेदाराकडनं आपण काहीतरी घेतलेलं आहे त्याला आपण काय बोलणार, या लाजेखातर ते इथे यायला मागत नाही.
सहा महिने घाटाचं काम चालू आहे, तुम्हाला वाटतं का आता पुढे किती महिन्यात हे काम पूर्ण होईल आणि जर काम पूर्ण लवकर नाही झालं तर शिवसेना म्हणून तुमचं काय आंदोलन असेल?
अजून आम्ही आदरणीय सार्वजनिक बांधकाम मंत्री, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांना आम्ही पत्र लिहिणार आहोत आणि त्यांना ही स्थिती कळवणार आहोत आणि गडकरी साहेब नक्कीच कोकणाला काहीतरी न्याय देतील आणि त्यासाठी आम्ही उद्धव साहेबांकडे पत्र देणार. उद्धव साहेब गडकरी साहेबांना त्याबद्दल ही सर्व कोकणची जी माहिती आहे, परिस्थिती आहे ती आदरणीय विनायक राऊत साहेब आणि उद्धव साहेब त्यांना सांगतील आणि याच्यात नक्कीच काहीतरी चांगलं घडेल अशी आम्ही क-, क-, अपेक्षा करतो की गडकरी साहेबांनी याच्यात पर्सनली लक्ष टाकलं पाहिजे, कारण ही जी ठेकेदार संस्कृती आहे आणि याची जी टक्केवारीची सवय आहे ही फक्त या टिल्ल्या आमदाराला आहे आणि तो पहिल्यापासून ठेकेदारांचा टक्केवारीचा आणि स्टंटबाज आमदार म्हणून फेमस आहे.
निश्चितच या जो सध्या रस्ता कोसळला आहे आणि ही जी स्थिती आहे या संदर्भात आपण उद्धव ठाकरे यांची लक्ष वेधणार असून त्याचबरोबर नितीन गडकरी यांची लवकरच भेट घेऊन या संदर्भातला जो आवाज आहे तो उठवला जाणार आहे आणि गेले सहा महिने जो घाट रस्त्याचं काम चालू आहे ते लवकरात लवकर व्हावे यासाठी शिवसेना आता आग्रही भूमिका घेताना दिसते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, करूळ, सिंधुदुर्ग.